आधी गोष्ट बघा, मी सुजाण अशा अर्थाने बोलतोय की महाराष्ट्र राज्याला नऊ भारतरत्न आहेत. त्या नऊ भारतरत्नांपैकी म्हणजे तुम्ही जर नीट काढलेच सगळे तर त्या नऊ भारतरत्नांपैकी जवळपास सात भारतरत्न हे एकट्या कोकणामधनं जातात. म्हणजे पावा काणे असतील, धोंडो केशव कर्वे असतील, विनोबा भावे असतील, सचिन तेंडुलकर असतील, लता मंगेशकर असतील, भीमसेन जोशी असतील, बाबासाहेब आंबेडकर, आमचे बाबासाहेब देखील इथले, त्यांचा जन्म इंदोरचा, पण सगळं काही झालं. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातले चार भारतरत्न हे एकट्या दापोलीतले आहेत. आणि म्हणून मी म्हटलं की सुजाण असा हा मतदारसंघ, कोण आपलं भलं करू शकतो, कोण काय करू शकतो माहिती आहे. आज इथे अनेक पत्रकार बांधव इथे आले आहेत, लांबूनच नमस्कार केलेला बरा, कारण यावेळेला मी ठरवलं होतं की कोणाला मुलाखती फारशा द्यायच्या नाहीत, मुलाखती ज्या द्यायच्या त्या विधानसभेला, त्याच्यामुळे तसे फारसे कोण जवळ यावेळेला आलेच नाहीत माझ्या. पण पाठिंबा जाहीर केल्यानंतरची ही माझी पहिली जाहीर सभा. आणि मग मी तो पाठिंबा का जाहीर केला, कशासाठी केला, हे मला असं वाटतं मी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी सांगितलं होतं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी ना सरळ चालणार आहे असा. माझ्या माता भगिनींनी जरा कानात बोटं घालावीत, कारण मध्ये मध्ये आमच्यातले ठाकरे जेनेटिकली प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे विचार करताना ना बैलासारखा, बैल जसा मुततो ना तसा विचार नाही करत, बैल चालता चालता मुततो असा असा. मला एखादी गोष्ट समजा पटली तर पटली, मला एखादी गोष्ट जर समजा नाही पटली शेवटपर्यंत नाही पटणार. तसं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान ज्या काही गोष्टी केंद्र सरकारकडनं झाल्या, नरेंद्र मोदींकडनं झाल्या, काही गोष्टी ज्या झाल्या मला नाही पसंत पडल्या, ज्या बाबतीत मी दोन हजार एकोणीसच्या सभेमध्ये मी जाहीर त्यांचे स्क्रीनवरती ते दाखवून पण जाहीर विरोध केला त्या गोष्टीला. काही गोष्टी नाही पटल्या ज्या आजही नाही पटत मला.
आणि मला असं वाटतं या बाबतीत आपण मोकळं असणं गरजेचं आहे की बाबा ही गोष्ट मला तुमची पटलेली नाहीये, या गोष्टी तुमच्या मला पटल्या, मग ती नो-, नोटबंदीची असेल, पुतळ्यांची असेल, अनेक गोष्टींची असतील. ज्या गोष्टी नाही पटल्या नाही पटल्या, पण ज्या गोष्टी पटल्या त्याचं जाहीर कौतुक देखील करणारा माणूस मी आहे. ज्या प्रकारचं तीनशे सत्तर कलम काश्मीरमधनं रद्द झालं, किती वर्ष ऐकतोय. जेव्हापासून मला राजकारणाची समज आली, साधारणपणे तो काळ असेल एक पंच्याहत्तरचा वगैरे काळ असेल, ज्याला समज नसेल मा-, नाही म्हणणार मी, उमज म्हणेन मी, उमजलं ज्याला म्हणतो आपण, पंच्याहत्तरचा काळ असेल, आणीबाणीचा काळ, तेव्हापासून मी जे काही बघतोय किंवा त्याच्या अगोदरचं जे काही मी वाचलंय, एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला हा देश स्वतंत्र झाल्यानंतर पासूनची मी काही गोष्टी अनेक ज्या वाचल्या आहेत, तेव्हापासून सुरू आहे तीनशे सत्तर कलम रद्द करा. आज नरेंद्र मोदींचं सरकार ज्यावेळेला आलं, नरेंद्र मोदींनी त्या काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द केलं. तीनशे सत्तर कलम रद्द काय होतं की आपल्या देशाचा एक भाग, पण तु-, तिथे तुम्ही एक इंच जमीन विकत घेऊ शकत नाही. हे जे आजपर्यंत होतं हे नरेंद्र मोदींच्या सरकारमुळे झालं, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. याच्यासाठी किती वेळा मागण्या झाल्या, किती किती सरकारांनी सांगितल्या गोष्टी की आम्ही करू, कोणी केलं नाही. ज्यावेळेला बाबरी मशिदीचा विषय ज्यावेळेला आला आणि ज्यावेळेला देशभरातनं अनेक ठिकाणून ज्यावेळेला कारसेवक ज्यावेळेला तिकडे अयोध्येला गेले, त्यावेळेला ही चॅनल्स नव्हती, फक्त दूरदर्शन होतं. पण त्या दूरदर्शनवरती काही स्लॉट दिले जायचे, काही च-, त्यावेळेचे काही चॅनलचे काही रील्स बिल्स असे काहीतरी होते, अर्ध्या अर्ध्या असे त्याला, अ, ब-, स्लॉट दिले जायचे, वेळा दिल्या जायच्या. आणि जेव्हा ही माणसं ज्यावेळेला कारसेवक तिकडे गेले, त्यावेळेला तिथे मुलायमसिंग यादवच्या सरकार त्यावेळेला तिकडे होतं, त्या सगळ्या कारसेवकांना, अनेक कारसेवकांना तिकडे गोळ्या घालून ठार मारले आणि त्यांची प्रेतं तिथे त्या शरयू नदीमध्ये फेकून दिली होती. माझ्या डोळ्यासमोर आजही जात नाहीत ती. कोण कुठचा बाबर आणि कुठच्या बाबराला सांभाळणारे आमच्याकडच्या अवलादी.
झालं कधी ते? साधारणपणे ती अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची गोष्ट असेल, तेव्हापासूनचे सगळं सुरू आहे. विषय त्याच्याही कदाचित अगोदरचा पासूनचा असेल, पण हे सगळं कारसेवक तिथे जाणं, तिथे ती आंदोलनं होणं, सगळ्या गोष्टी होणं, आणि मग ब्याण्णव साली त्याचा ढाचा गेला, ती पाडली गेली. ब्याण्णव साली झालेली गोष्ट आहे ती, ब्याण्णव साली. त्यावेळेला त्याच्या अगोदर ते सगळे कारसेवक जेव्हा मारले गेले, आणि आत्ता नरेंद्र मोदींचं सरकार असताना कोर्टामधनं राम मंदिर बांधायची परवानगी मिळाली, आणि आज त्यातला पहिली फेज ज्याला आपण म्हणतो पहिला भाग राम मंदिराचा आज उभा राहिला. तिकडे रामलल्ला तिथे उभे राहिले, प्रतिष्ठापना झाली. जसं काश्मीरचं झालं तसं राम मंदिराचंच आहे. मी तुम्हाला निश्चित सांगतो की नरेंद्र मोदींचं सरकार आणि त्या काळातलं सुप्रीम कोर्ट यांच्यामुळे हे राम मंदिर उभं राहिलं आणि त्या कारसेवकांच्या आत्म्यांना शांती मिळाली, नाही ते शक्य नव्हतं. ज्या गोष्टी योग्य आहेत त्या योग्य आहेत, ज्या गोष्टी अयोग्य आहेत त्या अयोग्य आहेत. मित्राचीही खरपट्टी काढायला आपण मागे पुढे पाहता कामा नये आणि दुश्मनाची देखील स्तुती करताना मागे पुढे पाहता कामा नये. आणि मग मी विचार केला या सगळ्या गोष्टींमध्ये या देशाचं काय झालंय, या देशामध्ये एक ज्याला आपण ज्याला उभी फूट हा जरा थोडासा विचित्र शब्द वाटतो, पण व्हर्टिकल स्प्लिट ज्याला म्हणतो आपण, उभी फूटच म्हणता येईल त्याला. एक तर तुम्ही मोदींच्या बाजूने असा किंवा एक तर मोदींच्या विरोधात असा. दोन हजार एकोणीसला मी जे बोललोय ना, आजचे जे आहेत ना विरोधी पक्ष, यांची हिंमत नाही त्या गोष्टी बोलायची, कारण माझा हेतू स्पष्ट होता, माझा उद्देश पूर्णपणे पारदर्शक होता. हे आताच्यांसारखं नाहीये माझं. मला मुख्यमंत्रीपद हवं होतं, मला मुख्यमंत्रीपद दिलं नाही, मला ही गोष्ट हवी होती, मला ती गोष्ट दिली नाही, म्हणून मी विरोधात. मी नव्हतो तसा, मला भूमिका नाही पटली म्हणून मी विरोधात केला.
यांच्यासारखं नाही माझं की बदल्यात काहीतरी हवं होतं म्हणून मी विरोध केला, मी नाही विरोध केला त्याच्यासाठी. आणि जर समजा काल उद्धव ठाकरे इकडे येऊन गेले ना, हे तुमचं ज्याला ते अडीच अडीच वर्षाचं जे काही झंगाट होतं ना, अडीच वर्ष मला द्या, अडीच वर्ष तुम्हाला घ्या, समजा असं पकडूया की त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने मान्य केले असते तुमचे अडीच वर्ष, आज बोलला असतात का हे जे आज तुम्ही जे बोलतात हे बोलला असतात का? नसता बोललात, कारण सत्तेचा बोळा कोंबला असता तोंडात. मग आता काय बोलणार? ती गोष्ट हिरावून घेतली म्हणून आग लागली खाली, नाही तर कशाला बोलतायत? काल इकडे येऊन त्यांनी सांगितलं की म्हणे काय कोकणामधले उद्योगधंदे हे गुजरातला जात आहेत. वा रे वा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस त्यांच्याबरोबर सत्तेत बसला होता तुम्ही. दोन हजार एकोणीस ते आता किती, दोन हजार वीस बावीस ते काय जे असेल ते काय तेवीस, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात. म्हणजे या महाराष्ट्रामधल्या गेल्या दहा वर्षातली साडेसात वर्ष उद्धव ठाकरे सत्तेमध्ये होते. का गेले उद्योगधंदे बाहेर? का नाही विरोध केला तुम्ही? उद्योगधंदा आला की यांचा खासदार विरोध करणार, आमदार पाठिंबा देणार. आपण का विरोध करतो ते तरी माहिती आहे का? माहित नाही. जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प, अणुऊर्जा प्रकल्प कोकणाचा नाश होईल, तिथे जर समजा स्फोट झाला तर काय होईल, हे चालन तुमच्या समोर? मी बरोबर बोलतोय? आ बरोबर ना? त्याचा स्फोट झाला तर काय होईल? मी एक यादी वाचून दाखवतो. मी जगातलं बोलतच नाही, मी फक्त भारतातलं बोलतोय. आत्ता भारतामध्ये अणुऊर्जा प्रकल्प कुठे कुठे आहेत? काकरापार पॉवर स्टेशन गुजरात, स्थापना एकोणीसशे त्र्याण्णव. Madras atomic power station Tamil Nadu, स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी. Narora atomic power station Uttar Pradesh, स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव. Kasga atomic power station Karnataka, स्थापना दोन हजार. राजस्थान atomic power station एकोणीसशे ऐंशी. तारापूर अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्र एकोणीसशे एकोणसत्तर.
कुंदकुलम अणुऊर्जा प्रकल्प तामिळनाडू दोन हजार तेरा. एवढे अणुऊर्जा प्रकल्प आत्ता भारतामध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा की उद्या जर स्फोट झाला तर किती माणसं कोकणामध्ये मरतील यांची चिंता वाहणाऱ्यांना हे माहीत नाही का की भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर हे मुंबईत आहे. न्यूक्लिअर रिॲक्टर स्फोट झाला तर कसला स्फोट होतो? न्यूक्लिअर रिॲक्टरचा स्फोट होतो. न्यूक्लिअर रिॲक्टर मुंबईत आहे. तिथे कधी मला आठवत नाही की भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर दूर लोटा, इथून काढून टाका, असं कधी बोललेलं मला आठवत नाही. पण कोकणामध्ये प्रकल्प येऊ द्यायचा नाही. मग पुढचा कुठचा आता आला तो विरोध झाला तो नाणार नाणार मग यांचा खासदार जाणार, नाणारला विरोध करणार आणि मग लोकांना भडकवणार, बागायती शेती जाते बिते वगैरे वगैरे. माझं असं म्हणणं हे सगळं नंतर. नाणारमध्ये जेवढी जमीन आज अक्वायर केलेली आहे, लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत, कोणी घेतल्या तो जमिनी, कसा रिकामा झाला आणि नाणार तिकडे होणार, तिथे जमीन आली कुठून? बरं आली तर आली, इथेच फिरत असलेल्या अनेक दलालांनी ती जमीन लोकांकडनं कमी पैशामध्ये विकत घेतली. मग ह्यांनी नाणारला विरोध केला. मग काय, मग मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी सांगितलं काय बारसू प्रकल्पाचं नवीन नाव ठेवायचं असेल तर बारसू करावं लागतं. आता म्हणे बारसूला हलवा. मग बारसूला म्हणे तिकडे पाच हजार एकर जमीन तिकडे सापडली. आता बारसू पाच हजार एकर जमीन सापडली कशी? म्हणजे कोणीतरी घेऊन ठेवली होती. बाबांनो, मी तुम्हाला जे सांगतोय ना हे फक्त वरवर पकडू नका, याच्यामध्ये हे सगळे जमिनीचे व्यवहार आहेत. यांच्याच लोकांनी घेऊन ठेवलेल्या सगळ्या जमिनी, हे प्रकल्प आणायचा नाही आणायचा हे सगळं ठरवायचं. मग जिथे जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत तिथे जास्ती मोलाने सरकार जास्ती पैसे देतं. म्हणजे तुमच्याकडनं दहा रुपयाला घ्यायची गोष्ट आणि सरकारकडनं दोनशे रुपये घ्यायचे. हे सगळे धंदे इथे कोकणामध्ये सुरू आहेत. आणि याच्यासाठी म्हणून पहिल्यांदा प्रकल्प थांबवायचा, जमिनीची किंमत वाढवायची, मग त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करायच्या. हे सगळे धंदे इकडचे, हे सगळे आता लोकप्रतिनिधी आहेत ना, हे खासदार हा इथला, यांचे हे सगळे प्रकार सुरू आहेत. याला बळी पडायचंय तुम्हाला?
कोकण रेल्वे तेव्हा असले हे दलाल वगैरे फिरत नव्हते इथे कोकणामध्ये, म्हणून पटकन झाली कोकण रेल्वे. त्या कोकणामध्ये चांगले उद्योग यावेत, प्रदूषणमुक्त ब-, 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 प्रकल्प यावेत, खरंच प्रत्येकाची इच्छा आहे. हे बाजूचा गोवा बघा, अख्खं जग तिकडे जातं, जग. पण गोव्यासारख्या बीचवरती जर समजा चि-, ते जे चित्र दृश्य दिसतं आपल्याला, ते जर आमच्या कोकणातल्या को-, किनाऱ्यावरती दिसलं, ट्वेंटी ट्वेंटी एवढी गर्दी होईल. आणि मग आमच्याकडचं काय पालीभूत असतं, काय आमची संस्कृती बिघडते, आमची संस्कृती खराब होते. दोन वेळचं अन्न देऊ शकत नाही अशी कोणती संस्कृती हो? इकडची संस्कृती खराब, इकडची संस्कृती मोठी. मग गोवा आणि कर्ना केरळा तुमचं असंस्कृत आहेत लोक. पक्ष स्थापना जेव्हा केली, पक्ष स्थापनेच्या भाषणामध्ये मी एकदा एक उदाहरण दिलं होतं, आज मी ते पुन्हा तुम्हाला एकदा उदाहरण देतो. नवं नवं उघडलं होतं त्यावेळेला मी मलेशियाला गेलो होतो आणि मलेशियाला गेलो असताना तिकडे एक जेंटिंग हायलँड नावाची एक जागा आहे. आता अनेक लोक गेली असतील. मी त्यावेळेला मी जेव्हा गेलो त्यावेळेला एक हॉटेल होतं फक्त तिकडे. म्हणजे साधारणपणे किती अंतर असेल पकडूया आपण, मुंबई ते माथेरान एवढं अंतर आहे. तिथे पोहोचलो आम्ही. मी सहज आपला चोची मारत होतो, म्हटलं खाली जरा विचारपूस केली, म्हटलं किती मोठ हॉटेल, मोठं होतं ते, पण एकच हॉटेल होतं. म्हटलं काय रे, म्हटलं इथे ऑक्युपन्सी किती आहे? ते बोलले शंभर टक्के. म्हटलं शंभर टक्के ऑक्युपन्सी, म्हटलं काय आहे का इथे? ते बोलले इथे कसिनो आहे. म्हटलं बरं. मग संध्याकाळी मी शर्मिला अजून आमच्या बरोबरचे कोण कोण दोघे तिघे जण होतो, आम्ही खाली कसिनोमध्ये गेलो. मला जुगार खेळता येत नाही, मी पाच वर्षात एकदा खेळतो.
मग तिकडे आतमध्ये गेलो, ते काय ते भिंगऱ्या भिंगऱ्या फिरवत होते सगळे, काय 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 कोण काय बसले होते काय. दहा मिनिटात आम्ही बाहेर पडलो. म्हटलं म्हटलं हट, म्हटलं बाहेर पडू आपण. बाहेर आलो, बाहेर आलो तिकडे एक बार होता. म्हणजे काय सांगायला नको ना, हा आपला. तिथे बसलो आणि माझं सहज असं वरती लक्ष गेलं, तिथे एवढी मोठी एक पाटी लिहिली होती, एवढी मोठी पाटी होती त्या बारमध्ये, आणि त्याच्यावरती लिहिलं होतं मुस्लिम्स आर not allowed, मुसलमानांना येथे परवानगी नाही. आता तुम्हाला गंमत सांगतो, मलेशिया हा देश पण मी त्याला विचारलं, म्हटलं हे कशासाठी? तो बोलला की मुस्लिम धर्मामध्ये दारू पिणं
येतात आता, येतात आता, येतात आता.
स्वतःच्या देशाची प्रगती करण्यासाठी जर एक देश आपल्या धर्माला बाजूला सोडत असेल, आपण कोणती संस्कृती घेऊन बसलो हो?
नॉईजच चालू आहे, नॉईजच चालू आहे आता. काय म्हणतो? हॅलो.
कुठची संस्कृती? आणि मग आपला जो जो काय बाणा म्हणू आपण की बाय इथे आम्ही या गोष्टी होऊ देणार नाही, आम्ही ही गोष्ट होऊ देणार नाही, आम्ही ती गोष्ट होऊ देणार नाही, बाकीची राज्य पुढे चालली आहेत.
हा हा हा.
गोवा पुढे चाललाय, हॉटेलच्या हॉटेल्स निघतायत तिकडे, केरळामध्ये निघतायत,
ए, बंद झालं, बंद झालं.
आम्ही तारकर्ली घेऊन बसलोय.
तो नॉईजच येतो आता
तासन तास बसलेत लोक, डॉल्फिन दिसत.
मध्ये त्याच्याकडनं. नाही हो बघ.
मग ते ह्याला जातात नाही का, ते जंगलात नेतात ना वाघ दाखवायला.
काय नाही.
आ सावंतवाडीत डॉल्फिन आलाय.
तुमचा ऑडिओ चालू आहे.
बेंग
बंद झालाय, इंटरनल माईकला टाक ना, येते का नाही?
तर
इकडे नाही तर करतो.
मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा
हॅलो,
की या सगळ्या बाजूनी इतका सुंदर प्रदेश मी तुम्हाला सांगतो,
त्यांची लाईन मागच्यांची चालू नाही ना.
सगळं बंद पडलंय,
म्हणजे आपल्या कोकणामधला हा संपूर्ण प्रदेश आपला जो आहे ना,
सगळं बंद पडलंय. इंटरनलला टाक रे, मी टाकला इंटरनलला. मेनूमध्ये जा, माईक
त्याला जैवविविधता म्हणतात त्याला. इतक्या वेगवेगळ्या प्रकारची झाडं, पानं, फुलं, या सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, प्राणी, असं हे संपूर्ण आपला जो हिम काय म्हणतो सह्याद्रीची रेंज आहे ना, ही आपली अख्खी अख्खं सगळं जे आहे ना, खास करून हा सगळा प्रदेश सिंधुदुर्ग, रत्नागिरी हा सगळा प्रदेश हा दोन नंबरला येतो जगात, दोन नंबरला. अमेझॉनच्या जंगलानंतर हा प्रदेश येतो. आणि या प्रदेशाचं आम्ही काय करतो? काही नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे फक्त लोक येतात, गाड्या लावतात, धबधब्याखाली उभे राहतात. हा इतका सुंदर प्रदेश व्हायला पाहिजे, याच्यामध्ये इतक्या प्रकारच्या गोष्टी यायला पाहिजेत. खरं तर बाकीचे कारखाने सोडून नारायणराव, माझी तर इच्छा फक्त हॉटेल्स आणा इथे आणि इंग्लिश स्पीकिंग कोचिंग क्लासेस आणा.
ए ए तिकडनं बंद आहे, इंटरनल माईकला टाक ना.
कोणी जाणार नाही तिकडे गोव्यामध्ये आणि केरळामध्ये, सगळेजण इकडे येतील. जेवढा वेळ मिळाला, मला अजूनही आठवतंय नारायणरावांचा, सहा महिने मिळाले होते मुख्यमंत्री पदाचे. जर पुढची पाच वर्ष मिळाली असती ना, कोणाला इथे प्रचाराला यायची गरजच लागली नसती. झपाटल्यासारखं काम करणं आणि कामाचा सपाटा लावणं हे काय असतं ना, हे नारायणरावांकडे बघून तुम्हाला कळेल. मी आणि मी विनाकारण कोणाची स्तुती करण्यातला माणूस नाही मी. मला आजही आठवते, नेहमी बाळासाहेब सांगायचे आम्हाला, आम्ही कधी गप्पा मारत असायचो ना, मला ते सांगायचे, अंतुले नंतर जर कामाचा कोणी जर वाघ बघितला असेल, सपाटा बघितला असेल, बोले आपले नारायणराव आहेत. आणि एखादा विषय समजून घेणं, समजल्यानंतर तो मांडणं, हे तुम्ही असं नका पकडू हा, त्यांनी चार गोष्टी माझ्याबद्दल चांगल्या बोलल्या म्हणून मी आता त्यांच्याबद्दल चांगल्या गोष्टी बोलतोय. मी खरंच सांगतोय, मला ज्या ते मुख्यमंत्री झाले त्याला मला खरंच प्रश्न पडला होता की हे कसं करणार, हे मुख्यमंत्रीपद सांभाळू शकतील का? तो जो मुख्यमंत्री पदाचा म्हणून जो जो तो आवाका जो असतो, ही गोष्ट हे कशी सांभाळणार, काय सांभाळणार, खरंच प्रश्न होता. पण त्यांनी ज्या प्रकारचं मुख्यमंत्री पद त्यांनी जे हाताळलं किंवा हाकलं म्हणूया, हे भल्या भल्यांना नाही जमलंय.
मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, उत्तम उदाहरण. माझ्याबरोबर इथं आता आमचे अनिल शिदोरे आले असतील, कुठे आलेत का? कुठे आली आहेत? नारायणराव, तुम्ही कदाचित विसरून गेला असाल ही गोष्ट. हे आमचे अनिल शिदोरे एके दिवशी आपले मोठी संस्था, आपले अभय बंग माहिती आहेत ना तुम्हाला, सामाजिक संस्था ज्यांची अभय बंग, या अभय बंगांना घेऊन हे आमचे अनिल शिदोरे एके दिवशी नारायणराव मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गेले. सभागृह चालू होतं आणि बालमृत्यू, कुपोषण या विषयामध्ये अभय बंग त्यांना भेटायला गेले.
चालू झाला.
त्याला हे आमचे अनिल शिदोरे बरोबर होते. ते आलेत, अभय बंग आलेत म्हटल्यानंतर नारायणराव आतून बाहेर आले. पटकन त्यांना म्हणले की एक पाच मिनिटं द्या, मी बाकीच्यांचं आवरतो, तोपर्यंत जरा तुम्ही इथे बसा. झालं. त्याच्या नारायणरावांनी त्यांचं ऐकायला सुरुवात केली. कुपोषित बालक हा विषय अभय बंग नारायणरावांना समजून सांगत होते. नारायणराव ऐकत होते. विरोधी पक्ष नेते असताना दुसऱ्या दिवशी नारायणरावांनी सभागृहामध्ये जाऊन जे भाषण केलं, तो जो विषय ज्या प्रकारचा मांडला, यांना शिदोरेंना अभय बंगांनी सांगितलं की म्हणे मी ते भाषण ऐकताना मला असं वाटलं की हे आपल्या संस्थेचे सभासद आहेत की काय. मी पंधरा मिनिटं त्यांच्याशी बोललो, पण त्यांनी तास दीड तासाचं तिथे सभागृहामध्ये चिडीचूप, सभागृह अख्खा चिडीचूप. आणि नारायणराव तिकडे त्या कुपोषण या विषयावरती बोलतायत, बालमृत्यू या प्रकरणावरती बोलतायत. एखादा विषय समजून घेणं, त्याची हाताळणी कशी करणं, त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं, हे ज्या माणसाला माहिती आहे तो आज तो माणूस तुमच्या समोर खासदारकीचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या माझ्या सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, त्यांना निवडून द्या ही तर विनंती आहे, पण तुम्हाला एक प्रश्न पण आहे, नुसताच बाकड्यावर जाऊन बसणारा खासदार पाहिजे का केंद्रामध्ये मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा तुम्हाला उमेदवार पाहिजे? उद्या ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा ज्या वेळेला तिथे बसेल, येईल, त्यावेळेला त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या कोकणासंदर्भातल्या माझे जे माझे जे काही मत आहेत, माझे जे काही स्वप्न आहेत, मला जे काही म्हणायचं आहे, मी अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर ए बाबा रे माझ्याकडनं काम नाही होऊ शकत असं होऊ शकत नाही, त्यातनं ते मार्ग काढणार. हा झाला त्यांचा स्वभाव. आणि म्हणून मला आपल्याला फक्त कोकणवासियांना, माझ्या माता भगिनींना, बांधवांना मला फक्त एवढंच सांगायचंय की जे कोकणामध्ये आपल्याला आणायचंय, ज्याच्यासाठी म्हणून आपल्याला काही वेळेला कोकण सोडावं लागतं, ती गोष्ट जर समजा उद्या कोकणामध्ये जर आपल्याकडे आली, सिंधुदुर्गामध्ये आली, रत्नागिरीमध्ये आली, आपल्याला कोकण सोडावं लागणार नाही, आपल्याला आपल्या जमिनी विकाव्या लागणार नाहीत, आपल्याला आपल्याच परिवारापासून विभक्त होता येणार नाही, व्हायची गरज लागणार नाही. जे व्हायचंय, मिळणार आहे ते सगळं आपल्याला कोकणातच सगळं उभं राहील. आणि यासाठी म्हणून जर समजा तुम्हाला जे काही वाटतंय ते फक्त करू शकणारा माणूस हा फक्त नारायणराव राणे आहे. येत्या सात तारखेला आपण नारायणरावांना प्रचंड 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 मताने आपण त्यांना विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय.